महाराष्ट्रातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात कार्यक्षम असल्याची माहिती आपल्या राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी आज प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली. तर त्यामध्ये आता किती जिल्ह्यातील किती तालुक्यातील शेतकरी या कर्जमाफीपासून पात्र असणार आहे व किती शेतकरी वंचित असणार आहे. दोन हजार तेरा किंवा दोन हजार चौदापासून हे कर्जमाफी तर दोन हजार मा एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कर्जमाफी मिळणार आहे काय, कोणते शेतकरी यामध्ये अपात्र असणार आहे. तसेच सहकार विभाग, कृषी विभाग, अर्थ विभाग या संबंधित अधिकारी या प्रक्रियेमध्ये काम करत असताना यामध्ये कोणती आकडेवारी जमा करतात ज्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याचा मार्ग हा सुलभ होणार आहे. तसेच यामध्ये आता किती लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ होणार आहे या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर नमस्कार, मी Ashish Khade, आपण बघता Ashish Ashish Khade YouTube channel. तर आपण या चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया महत्त्वपूर्ण माहिती. आज प्रसारमाध्यमाशी बोलताना अब्दुल सत्तार पणन मंत्री यांनी महत्त्वपूर्ण कर्जमाफी संदर्भातील अपडेट दिली. ते प्रसारमाध्यमाशी बोलताना असं म्हटले की आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कर्जमाफी संदर्भामध्ये संवेदनशील आहे, तर याची चाचपणी करण्याचे काम हे सुरू आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारचा हिस्सा आणि केंद्र सरकारचा हिस्सा हे मिळून त्या संदर्भातील कशी कर्जमाफी देण्यात येईल हे त्याची निश्चितता अद्यापही झाली नाही. म्हणजेच त्याचा प-, या केंद्र सरकारचा हिस्सा व राज्य सरकारचा हिस्सा हा दोन्ही मिळून शेतकऱ्यांना कर्जमाफी आपण देऊ शकतो का याच्या प्रक्रियेला वेग आलेला आहे. त्यामुळे फायनान्स डिपार्टमेंटकडून त्याचा योग्य निर्णय घेतल्यानंतर कर्जमाफीचा निर्णय घेण्यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री हे सकारात्मक भूमिका व्यक्त करतात. म्हणजेच काय, तर आता कर्जमाफी मिळण्याची शाश्वती आजच्या विधानामधून स्पष्ट झालेली आहे. तसेच सहकार विभागाचे अधिकारी या प्रक्रियेच्या कामामध्ये कामाला लागलेले आहेत. तसेच कृषी विभागाचे अधिकारी, तसेच अर्थमंत्र्यातील विभागाचे अधिकारी आणि मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी या संबंधित प्रक्रियेमध्ये संपूर्ण अधिकारी कामाला लागली आहे, जेणेकरून जिल्ह्यातील कर्जाचा शेतकऱ्यांचा आकडा हा किती लाखापर्यंत आहे व किती लाख शेतकरी या कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे व या शेतकऱ्यांना किती लाखपर्यंत श-, आपण कर्जमाफी जर केली तर कर्जाच्या तिजोरीवर बोजा पडणार नाही. ह्या संबंधित संपूर्ण आता प्रक्रियेला वेग आलेला आहे. म्हणजेच काय, तर कर्जमाफी होण्याचे निवडणुकीच्या तोंडावर घोषणा होण्याची शक्यता आजच्या या अब्दुल सत्तार यांच्या विधानावरून लक्षात येत आहे. म्हणजेच काय, आता जे शेतकरी आता कर्जमाफीपासून पूर्वी आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणवीस या दोन्ही कर्जमाफीपासून बहुतांश शेतकरी वंचित राहिलेले आहे, तर त्यांना आता लाभ मिळणार का? कारण दोन हजार सतराच्या कर्जमाफीमध्ये शेतकरी महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील एकूण शेतकरी सहा लाख छप्पन हजार हे त्या निव त्या कर्जमाफीमध्ये पात्र असून देखील त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. तर आता हे प्रक्रिया सुरू आहे, याची चाचपणी देखील सुरू केलेली आहे. सहकार विभाग असो, वित्त विभाग असो, त्यानंतर कृषी विभाग असो, त्यानंतर हा जे मुख्यमंत्री कार्यालयातील अधिकारी आहे, कर्जमाफी संदर्भामध्ये प्रक्रियेला चांगलाच वेग आलेला आहे. कारण येत्या काही दिवसावरच आता निवडणूक ठेपलेली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घोषणा होण्याची शक्यता ह्या वर्तविल्या जात आहे. प्रसारमाध्यमाशी बोलताना आजचीच अपडेट आहे, मोठी अपडेट. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये वात आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. कारण आता शेतकरी मित्रांनो, जर एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कर्जमाफी या शेतकऱ्यांना देण्यात यावी, कारण दोन हजार आठमध्येच फक्त एकदा सरसकट कर्जमाफी झाली होती. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये काय केलं, अटी व शर्ती इतक्या लादून दिल्या की एक लाख साठ हजार जर कर्ज असेल एखाद्या शेतकऱ्याला तर त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये भरावं लागत होते. त्याच्यानंतर कुठंतरी जाऊन त्या शेतकऱ्याला दीड लाख रुपये हे माफ होत होते. त्यानंतर सरकार बदललं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, तर त्या काळामध्ये दोन लाखपर्यंत सरसकट. मग त्या स त्या काळात काय झालं, ह्या मागच्या मुख्यमंत्र्याच्या काळातले शेतकरी वंचित राहिले होते. कोणाच्या? देवेंद्र फडणवीसच्या. तर आम्ही आपण कर्जमाफी करता दोन लाखाची, तर त्या शेतकऱ्याला कशाला द्यायचं? या राजकारणाच्या मतभेदापोटी शेतकरी राजा हा वंचित राहिला. तर म्हणून आता अब्दुल सत्तार यांनी स्पष्ट वक्तव्य केलं की सहकार विभाग, पणन विभाग तसेच कृषी विभाग, अर्थ विभाग हे संपूर्ण या प्रक्रियेच्या चाचपणीमध्ये कामाला लागले आहे. आकडेवारी गोळा करताय, म्हणजेच संपूर्ण विभागाची आकडेवारी आल्यानंतर की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संख्या किती लाख आहे, त्यानंतर शेतकऱ्यांवर किती कोटी रुपयाचा बोजा आहे, म्हणजे कर्ज किती कोटी कोटी रुपयाचा आहे आणि त्या शेतकऱ्यांना किती लाखपर्यंत जर कर्जमाफी जर आपण दिली तर संपूर्ण शेतकरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ होणार आहे. आणि हे माफ केल्यानंतर सरकारवर किती रुपयाचा बोजा पडेल या संदर्भातील संपूर्ण माहिती गोळा करण्याचं काम सुरू असल्याची माहिती अब्दुल सत्तार यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना आज दिलेली आहे. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोचला पाहिजे. आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत बहुतेक शेतकरी हा पात्र होऊ शकतो, तीन लाख साडेतीन लाखपर्यंत कर्जमाफी दिली तर. यानंतर विषय मोठा वच उचलण्यात येतो तो म्हणजे रेग्युलर कर्जदार शेतकऱ्याचं. रेग्युलर कर्जदार शेतकरी कर्ज भरू भरूच मरत आहे, याच्याकडून त्याच्याकडून उसनवारी कर्ज करून तो दोन लाख तीन लाख रुपये बराबर एकतीस मार्चच्या आत कर्जाचा भरणा करतो, पण त्याच्या हाती काही धुतुरं लागत नाही. अशी परिस्थिती रेग्युलर शेतकऱ्याची आहे. ज्याप्रमाणे आता जर थकीत थकीत रे कर्जदार शेतकऱ्याचं कर्ज जर माफ करण्यात येईल, त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर आता रेग्युलर शेतकऱ्याचं देखील कर्ज हे माफ करणार करायला पाहिजे या सरकारनं. कारण रेग्युलर कर्जदार शेतकरी कर्जाचा भरणा करतो म्हणून या संस्था टिकून आहे, सरकार टिकून आहे. न सर्व जर शेतकऱ्यांना कर्ज जर थकीत ठेवलं असतं, ह्या संस्था डबघाईस आल्या असता. शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट कर्जमाफी संदर्भामध्ये. यासोबतच नवीन अपडेट आल्यासोबतच आपण नवीन व्हिडिओ आपल्याला देऊ, काय आहे कर्जमाफी संदर्भामध्ये काय नाही. तर तर मित्रांनो, या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.